हिंदू धर्मानुसार shravan महिना हा भगवान शिवला समर्पित आहे आणि या shravan महिन्यामध्ये आपण भगवान shivshankarला प्रसन्न करण्याकरिता विविध उपाय करत असतो. या सगळ्यांमध्ये सर्वात सोपा उपाय म्हणजे शिवलिंगावर योग्य पद्धतीने belpatra अर्पण करणे आहे. माता पार्वतीने पण शिवजींवर belpatra अर्पण करून त्यांची उपासना केली होती, म्हणून शिवजींना तेव्हापासून belpatra अतिप्रिय आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पद्धतीनुसार आपण शिवलिंगावर belpatra अर्पण केले तर विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासात ते ज्या पण कॉम्पिटेटिव्ह एक्झामकरता प्रिपेअर करत असतील त्याच्यात नक्की सफलता मिळेल. नोकरीपेशा लोकांना किंवा बिझनेसमॅनना त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या समस्यांचे समाधान भेटतील आणि जे लोक नवीन नोकरीकरता ट्राय करत आहे त्यांना लवकरच नवीन नोकरी पण लागेल. तर चला आपण belpatra वाहण्याची पद्धत बघूया. तर आपल्याला belpatra शिवलिंगासोबत नंदीवर पण वाहायचं आहे. हा आहे बेलपत्राच्या समोरचा भाग किंवा चिक्कण भाग, हा आहे बेलपत्राचा मागचा भाग, आपण म्हणू शकतो रेषेदार भाग. जेव्हा आपण शिवलिंगावर belpatra वाहतो तर बेलपत्राचा समोरचा भाग, चिक्कण भाग हा शिवलिंगाकडे असावा आणि बेलपत्राचा मागचा भाग, रेषेदार भाग हा वर असावा. शिवलिंगावर belpatra अर्पण केल्यानंतर थोडं जल पण अर्पण केलं पाहिजे, तेव्हा शिवजी आपल्या बेलपत्राला तत्काल स्वीकार करतील असं म्हटलं गेलं आहे. नंदीवर आपण दोन belpatra वाहतो. एक belpatra आपण नंदीच्या समोर ठेवतो आणि दुसरा belpatra आपण नंदीच्या पाठीवर किंवा मस्तकावर ठेवतो. जो belpatra आपण नंदीच्या समोर ठेवतो त्याचे पानं किंवा मुख शिवलिंगाकडे असायला पाहिजे आणि देठ नंदीकडे असायला पाहिजे. जो belpatra आपण नंदीच्या पाठीवर ठेवतो त्याची देठ शिवलिंगाकडे असायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला नंदीवर पण दोन belpatra वाहायचे आहे. तर आपल्याला एक पूर्ण सायकल म्हणजे शिवलिंगावर एक belpatra आणि नंदीवर दोन belpatra वाहायचे असतात. असं म्हटलं जातं की जे कोणी पण या पद्धतीने belpatra वाहतील त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. खासकर विद्यार्थी आणि नोकरपेशा लोकांना त्यांना लवकरच लवकर लाभ जाणवेल. तर मित्रांनो, जसे belpatra वाहण्याचे नियम आहे तसेच belpatra तोडण्याचे पण बरेच नियम आहे. आपल्याला belpatra चतुर्थी, अष्टमी, नवमी, अमावस्या, संक्रांत आणि सोमवारच्या दिवशी नाही तोडायला पाहिजे. जर आपल्याला सोमवारी belpatra मिळालेच नाही तर आपण शिवजींवर वाहिलेले belpatra स्वच्छ धुवून परत त्यांना चढवू शकतो.
अशाने पण आपल्याला तेवढंच पुण्य लाभेल जो की एक ताजं belpatra वाहण्याने मिळतं. तर मित्र हो, शिवजीवर या shravan महिन्यामध्ये belpatra वाहा आणि जास्त जास्त पुण्य आणि आपल्या इच्छा पूर्ण करा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.